सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव Venkatesh construction.
Venkatesh paradise amenities. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
नमस्कार, मी ट्रिनिटी पॉलिटेक्निक मधून आलोय. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याणजी जाधव सर यांच्या संकल्पनेतून आम्ही दिंडी जनजागृतीची साजरी करतोय. आज जे समस्या आहेत त्या समस्येवर आम्ही या दिंडी जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही एक मार्ग काढतोय. आज समाजामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं स्त्री शिक्षण असेल, स्त्री भ्रूण हत्या असेल, पाणी अडवा पाणी जिरवा असेल, या असे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आम्ही या मार्ग मार्गातून आम्ही सोल्युशन देतोय. आम्ही जनजागृतीची दिंडी काढतोय. या संकल्पनेमध्ये आमचे अजय जाधव सर, आमचे ग्रंथपाल स्वाती मते आणि सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक मंडळी यामध्ये सहभागी होत आहेत. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. ट्रिनिटी पॉलिटेक्निकच्या वतीने वारी दिंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या वारी दिंडीसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कल्याणराव जाधव साहेब यांचे आम्हाला आशीर्वाद लाभलेले असतात. तसेच डायरेक्टर श्री समीर कल्ला सर यांचे आम्हाला आशीर्वाद आणि प्रेम आहे. आणि आज आम्ही जी दिंडी चालू करतो आहोत ते आमच्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शरद कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली जात आहोत आणि विविध असे उपक्रम राबवले आहेत, जसे की मुलीला सक्षमीकरण करणे, शेती असेल. आणि बघा, हजारो वर्षापासून आपल्या संतांनी जे उपदेश दिलेला आहे समाजाचं कल्याण करणं, तोच उपदेश घेऊन आम्ही आज उपक्रम करत आहोत आणि या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. सर्व वारकऱ्यांचा आम्हाला उत्तंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि ट्रिनिटी पॉलिटेक्निकच्या कॉलेजचे मी पूर्ण आभार मानतो की आम्हा सर्वांना ही संधी दिली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी प्रोफेसर अजय जाधव, इलेक्ट्रिकल विभाग, के जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट मधून आम्ही ट्रिनिटी पॉलिटेक्निकमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही दिंडी जनजागृतीची ही आम्ही योजना राबवत आहे. मला अत्यंत अत्यंत आनंद होत आहे की मी अत्यंत मला मी वासुदेवाची भूमिका निभावत आहे. या योजनेमध्ये, या दिंडीमध्ये आम्ही प्रत्येक वर्षी, आम्ही गेल्या वर्षी स्वच्छता अभियान केली होती, या वर्षी आम्ही वेगवेगळ्या विषयामधून आम्ही लोकांना, पार वारकऱ्यांना आम्ही एक चांगला संदेश आम्ही समाज समाजांना देत आहे. त्यामध्ये की स्त्री शिक्षण झालं, शेतकरीचं म्हणजे शेतकरी कशी करायची ते झालं, आधी विद्यादान मग कन्यादान हे झालं, स्वच्छता अभियान यासारखे वेगवेगळ्या विषयावरती आम्ही लोकांना पारंपरिकापर्यंत वारकऱ्यांपर्यंत आम्ही लोकांसाठी एक चांगला संदेश देत आहे. तरी आम्हाला आमचे के जे या इन्स्टिट्यूटचे संस्थापक कल्याणराव जाधव सर आणि आमचे ट्रिनिटी पॉलिटेक्निकचे प्राचार्य डॉक्टर शरद कांदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे दिंडी राबवत आहे. तर आम्हाला असं त्या आमच्या ट्रिनिटी पॉलिटेक्निकने आम्हाला ही चांगली संधी दिली, त्याबद्दल मी आम्ही त्यांचे आम्ही ऑल सगळं शिक्षक वर्ग आम्ही सरांचे, आमचे प्राचार्य सरांचे आणि आम्ही त्या ट्रिनिटी पॉलिटेक्निकचे आम्ही खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.
सुनो सुनो भाई सुनो सुनो, ट्रिनिटी की बात सुनो. सुनो सुनो भाई सुनो सुनो, ट्रिनिटी की बात सुनो.
आला हो
वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, आली हो दिंडी बघा आली, जनजागृतीची दिंडी बघा आली, दिंडी बघा आली हो दिंडी बघा आली, जनजागृती दिंडी बघा आली. ओ चला कोणे मॅडम.
नमस्कार. आज पंढरपुरी वारीच्या निमित्ताने आम्ही दिंडी जनजागृती या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाचा सामाजिक विषय मांडत आहोत, तो म्हणजे स्त्री शिक्षण.
सर माझ्यासमोर
स्त्रियांबद्दल
कोंडा रोड पुणे इथून आलेला आहे. दिंडी जनजागृती याच्या मार्फत आम्ही स्त्री शिक्षण आज काळाची गरज, जेणेकरून आज प्रत्येक घरातली स्त्री जे ग्रामीण भागातली असू द्या, शहरी भागातली असू द्या, ती शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे.
माहोल झालं.
आजपर्यंत आपण पाटील वीस पंचवीस वर्षाखालचा जर काळ बघितला भारतामधील तर असं म्हटलं जायचं अडाणी आई घरदार वाया जाई, परंतु आता अशी परिस्थिती आली पाहिजे किंवा पुढे झाली पाहिजे की शिकलेली आई घरदार पुढे नाही.
जय रामकृष्ण हरी.
भजन.
वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, आली हो दिंडी बघा आली, जनजागृतीची दिंडी बघा आली, दिंडी बघा आली हो दिंडी बघा आली, जनजागृतीची दिंडी बघा आली. हो
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल.
कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी.
वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, दिंडी बघा आली हो दिंडी बघा आली, जनजागृती दिंडी बघा आली, दिंडी बघा आली हो दिंडी बघा आली, जनजागृती दिंडी बघा आली हो.
श्री चौधरी, आम्ही येथे स्वच्छता अभियान हा विषय घेऊन आलो आहोत. स्वच्छतेचं महत्व सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु ते अंमलात आणलं जात नाही. ही वारी म्हणजे आपली पायवारी आहे. ज्या रस्त्यावरून आपण चाललो आहोत त्या रस्त्यावरती आपण स्वच्छता राखावी, कचरा होऊ नये याची काळजी घ्यावी, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी नेहमीच लक्षात ठेवूया, स्वच्छता म्हणजे स्वच्छता
आरोग्याची गुरुकिल्ली, हाच खरा धर्म, तिथे देव, जबाबदारी स्वच्छतेची, आरोग्य वसेल तिथे, आदर्श भारत, त्याच प्रगतीचा, निरोगी राहा, रामकृष्ण हरी.
स्वच्छता वारी भक्तीची स्वच्छता असेल जिथे स्वच्छ भारत ध्यास स्वच्छतेचा, स्वच्छ रहा, रामकृष्ण हरी.
भजन म्हणू की एक भजन.
म्हणा म्हणा म्हणा.
दिंडी बघा आली,
हो दिंडी बघा आली, जनजागृती दिंडी बघा आली,
दिंडी बघा आली,
हो दिंडी बघा आली, जनजागृती दिंडी बघा आली,
दिंडी बघा आली. आता मी मी सीताराम नामदेव बकाल, राहणार दाभाडे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी बाळू मामाच्या नावाचं चांग भले. बाळू मामाच्या नावाचं अरे छंद नाही नामाचा, यो दिये काय कामाचा, छंद नाही नामाचा, यो दिये काय कामाचा, ए छंद नाही दिये काय कामाचा, छंद. ए देवाना भजनात, हे छंद नाही नामाचा, दिये काय कामाचा, छंद नाही नामाचा. बस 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 बस. नाही घातल्या तुळशी माळा, ए देवानं केला गोळा, नाही घातल्या तुळशी माळा, हे छंद नाही नामाचा, दिये काय कामाचा, बस बस बस, नाही नामाचा.
ए देवान दिलं कान, नाही ऐकलं भजन कीर्तन. देवान दिलं कान, नाही ऐकलं भजन कीर्तन. छंद नाही, अरे छंद नाही, अरे छंद नाही, नाही नामाचा दिये गाय कामाचा, छंद नाही नामाचा, दिये गाय कामाचा. पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. अरे बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
पायीच्या वारी की जय,
शिवाजी महाराज वीर संभाजी महाराज हर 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 रामकृष्ण हरी.
की जय. महादेव, महादेव, रामकृष्ण हरी.